त्यांनी आरोप केला की हे वाळवी आहे, ते आहे, ते एक गोष्ट मी या ठिकाणी त्याला उत्तर देण्यासच तुमच्यासमोर मी आता आज आलेला आहे. खरं म्हणजे वाळवी हे कादरी हॉस्पिटलचे दोन्ही डॉक्टर आहेत. ते कसं मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. किडवाई चौकामध्ये काही वर्षापूर्वी डॉक्टर रफिक सय्यद यांचा ते हॉस्पिटल चालवण्यासाठी घेतला होता आणि त्या हॉस्पिटलचा चालवत असताना त्या ठिकाणी लोकांची लूट करून, म्हणजे सायकल दुकानपासून, पंक्चर दुकानपासून, किराणा दुकानपासून, म्हणजे सामान्य लोकांची लूट करून आज नई जिंदगीमध्ये एवढा मोठा हॉस्पिटल तिने उभं केलेलं आहे. हे त्याचं एक जिवंत उदाहरण मी सर्वांना आपल्याला दाखवतो. प्रहार करून कुठलाही पंक्चर दुकानवाला, किराणावाला किंवा सोलापुरातील कुठलाही सामान्य व्यक्ती किंवा धनाढ्य व्यक्ती असुरक्षित नाही आहे. प्रहारमुळे ते सुरक्षित आहे हे सोलापूरकरांना चांगला माहीत आहे. परंतु आता आपल्या हॉस्पिटलवर कारवाई होईल यासाठी आम्ही पैशाची मागणी करतो, आम्ही खंडणी मागतो, अशा प्रकारचा वल्गना त्या कुणी शारिकने केलेलं आहे. मी त्याचा निषेध करतो आणि त्याला 8 दिवसाचा अल्टिमेटम देतो. 8 दिवसात अजित कुलकर्णी, खालिद मनियार, जमीर शेख किंवा आमचा कुठलाही साधा पदाधिकारीसुद्धा तुला येऊन तुझी चहा जरी पिला असेल तर तू दाखवावं. आणि तू ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की हे पैसा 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 आमच्यासाठी महत्त्वाची नाही आहे बेटा, आमच्यासाठी जातसुद्धा महत्त्वाची नाही, आमच्यासाठी माणुसकी महत्त्वाची आहे. जे माणुसकी तू दाखवला नाही म्हणून आज गफ्फारची जे पत्नी आहे ते सिव्हिलमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून उपचार करत आहे. त्याच्यामुळे तुझ्यात माणुसकी नाही म्हणून या गफ्फारचा 4 दिवसाचा बाळ तुमच्या निष्काळजीपणामुळे मिळालेलं आहे, हे तुम्ही सांगायला तयार नाही आहे. मला सांगा, तुम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणता, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असताना तुमचा तो सासरा तडकल, इक्बाल तडकल माझ्याकडे आला होता. माझ्याकडे त्यांनी सर्व कागदपत्र दाखवले आणि त्या कागदपत्रामध्ये इक्बाल भाईने मला दाखवलं की तुम्ही त्यात लिहिलेलं आहे की त्या बाळाला ठसका लागला, चांगल्या डॉक्टरकडे उपचाराला न्या. अरे चांगल्या डॉक्टरला उपचाराकडे न्यायचं असेल तुम्ही हे कादरी हॉस्पिटल का झक मारायला उभं केलं का मल्टी स्पेशालिटी म्हणून? तुम्ही या लोकांची फसवणूक करता. नाव आहे स्पेशालिटी म्हणजे लोकांना असं माहीत व्हायला पाहिजे की या ठिकाणी सर्वच उपचार होतं, परंतु तसं झाला नाही, त्याच्यामुळे त्याचा बाळ वारला. याच्या संदर्भात बरेच शब्द ते बोलत नाहीत. दुसरी एक गोष्ट सांगतो, ज्या ठिकाणी डॉक्टर रफिक सय्यद यांचे किडवाई चौकात हॉस्पिटल आहे, ते गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांची सेवा करतात. त्यांचं आजसुद्धा स्वतःचा वैयक्तिक एकसुद्धा मोठा हॉस्पिटल नाही आहे. काही वर्ष तुम्ही त्या हॉस्पिटल चालवला भाड्याने आणि तुम्ही एवढी मोठी करोडो रुपयाची बिल्डिंग बांधला, म्हणजे दिमाग आम्ही आहे का तुम्ही आहे, सोलापूरकरांनी ठरवला पाहिजे. आणि दुसरी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, हा शारिक कादरी कोण आहे मला माहीत नाही, ते डॉक्टर कोण आहे मला माहीत नाही, त्याच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही पायसुद्धा कधी मध्ये गुन्हे दाखल आहेत म्हणून सांगितलं, हे खरं आहे.
न कादरी, शारिक कादरीला माहीत नसेल की तुम्ही सोलापुरात म्हणलं की राज्यभरात आमच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ते गुन्हे सामान्य लोकांच्या प्रश्नासाठी आहे. देवाने आम्हाला मर्द बनवून म्हणून मर्दासारखा लढून आम्ही लोकांना न्याय देत आहे. घरात बसून बायकोच्या जीवावर आम्ही खात नाही, हे या ठिकाणी सांगतो. दुसरी एक गोष्ट सांगतो, त्या शारिक कादरीने येत्या 8 दिवसाच्या आत तमाम सोलापूरकरांसमोर प्रहारची माफी नाही मागितली तर राज्यभर अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये प्रहारचे कार्यकर्ते ते शारिक कादरीच्या विरोधात गुन्हे दाखल करेल. आणि प्रहारवर गुन्हे आमच्यासाठी नवीन नाही आणि कुठल्याही गुन्ह्याला आम्ही घाबरत नाही. 50-100 जरी असेल, अजून 500 होते, आम्ही घाबरत नाही. आम्ही कायदा कोणी तोडवतो त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतो, जे कायदा तोडवतो. आम्ही कायदा तोडवणारे माणसं नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही स्वार्थासाठी कुठलंही आंदोलन करत नाही. हे गफार जसं आलं आमच्याकडं तसंच इरफान नावाचा अजून एक व्यक्ती आलेला आहे ज्याचा चुकीच्या पद्धतीने उपचार केला आहे. त्याचबरोबर इनामदार जे नगरसेवक परवीन इनामदार यांच्या घरातली एक महिला आहे, ती आमची बहीण आहे, त्याच्यावर सुद्धा चुकीच्या पद्धतीने उपचार केला म्हणून ते सुद्धा आले. लवकरच आम्ही सोलापूरकरांसमोर त्यांनाही उभं करून त्यांची हकीकत सोलापूरकरांना दाखवून देऊ.